स्वयंभू मंदिर आहे आणि एका कोंडीमध्ये आहे आणि बाजूला सगळ्या कोंडी आहेत, तर त्याच्यामुळे या मंदिराला कोंडेश्वर असं नाव पडलेलं आहे. आणि महाशिवरात्रीला इथे जत्रा भरते. बाकी नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता सकाळचे वाजलेत साडेदहा आणि आपण निघालो आहोत कोंडेश्वरला, म्हणजे बदलापूरचं जे फेमस देवस्थान आहे त्या मंदिरामध्ये आता आपण चाललेलो आहोत. तर साडेदहा वाजलेत. सो आता मस्तपैकी ऊन पण पडलं आहे. सकाळी खूप छान थंडी असते बदलापूरला. तुमच्याकडे थंडी कशी आहे ते पण कमेंट करून सांगा. सो याच्या अगोदर तुम्ही आपले दोन व्हिडिओ पाहिले असतील, एक राधाकृष्ण मंदिर कल शनी मंदिर कल्याणचं, तर ते व्हिडिओ तुम्ही छान असा प्रतिसाद दिला. तर आता आपण असाच एक देवदर्शनासाठी झालं, बदलापूरची आपली देवदर्शन सिरीज चालूच आहे त्याचा. तर बऱ्याच वेळा आपण पावसाळ्यामध्ये ट्राय केलं कोंडेश्वरला यायला, पण पावसाळ्यामध्ये अतिवृष्टी असते, त्याच्यामुळे पोलीस बंदोबस्त असतो, त्याच्यामुळे सोडत नाही आता आपल्याला पावसाळ्यात इकडे. तर दोन तीन वेळा आपण येऊन मागे गेलो. सो आता आपण जाऊन कोंडेश्वरला ते मंदिर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
चील
आज आपल्यासोबत आहे आरव, आणि आरव आज शूट करतोय ना.
चील तिकडे.
<laughs> चील चील उडतायत दाखवतो. सो चला जाऊया आता आपण. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा.
लाईक करा.
आजचा व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघत राहा. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये घेऊया भगवान शिवांचं दर्शन, कोंडेश्वर. तर मित्रांनो, हा जो बोर्ड दिसतोय हा इकडून स्टेशनकडून आपला बदलापूर पूर्वेकडून येणारा रस्ता आहे आणि हा इकडे पुढे कर्जतला जाणारा रस्ता आहे. आणि या कर्जत रोडला आपलं जायचं आहे. आपण या रोडने आलो, हा कल्याण बदलापूर पाईपलाईन रोड आहे आणि आपल्याला इथून आता राईट घ्यायचा आहे. आणि इकडे तुम्ही स्टेशनकडून आलात तर तुम्हाला सरळ सरळ जायचं आहे खर खरवई नाक्यावरती, आणि खरवई नाक्यावरती जाऊन तुम्हाला राईट टर्न घ्यायचा आहे आणि तिथून टुवर्ड्स जुवेली गावाकडे जायचं आहे. तिकडून मग आपला कोंडेश्वरचा पुढचा रस्ता आहे. सो चला या रस्त्याने आता पुढे जाऊ आपण.
तर मंडळी आता इथे खरवई नाक्याला पोचलो आपण आणि हा पुढे इकडे कर्जतला जातो रस्ता आणि आपला बदलापूर स्टेशनकडून येणार रस्ता आहे. आणि या इथून आपल्याला असा राईट मारायचा आहे. या इकडे बघा जय भवानी जय शिवाजी असा चौक आहे. तर इकडे आतमध्ये जायचं आहे आता आपल्याला जुवेली जुवेली गावावरून पुढे कोंडेश्वरला. तर या रस्त्याने आता आतमध्ये जायचं आहे.
हे बघा, को- कोंडेश्वरला जायचा गेट,
कोंडेश्वर नाही, जोवेली जोवेली गाव.
गोवेली गाव लिहिलेलं आहे.
इथून आता राईट
हा,
राईटला जायचं.
आता आपल्याला राईटला जायचंय. सह्याद्री डोंगर. चारों तरफ हिरवा जंगल. आता आपल्याला जायचं राईट साईडला. तर इकडे.
या इकडून आता आपण जुवेली गावातून आतमध्ये आलोय एक दोन किलोमीटर. आणि इकडे पाहू शकता श्री क्षेत्र कोंडेश्वर इथे बोर्ड आहे. या रस्त्याला खाली जायचं नाही, हा सरळ वरती रस्ता जातोय, इकडे वरती सरळ जायचं आहे. समोर मस्तपैकी बघा सह्याद्रीची रांग दिसते. तिकडे समोर दिसतोय तो I think Chanderi आहे, चंदेरी फोर्ट. आणि या रस्त्याने आता आपल्याला पुढे जायचं आहे.
या रोडने हा रोड दिसतोय bhoj dam च्या इकडून या रोडने आपण असं आलो आणि हा इकडे एक वरती रस्ता जातो तारवाडी म्हणून, तर तिकडे न जाता हा जो रस्ता दिसतोय छोटासा लेफ्ट साईडला, तर इकडे आतमध्येच श्री क्षेत्र कोंडेश्वर आहे.
पप्पा तिकडून असं रॉकेट उडून ढगात गेला.
तर इथूनच पाचशे मीटर आतमध्ये आहे. सो चला जाऊया आणि कोंडेश्वरचं दर्शन घेऊया.
मी बोललो ना इकडे काहीतरी गेट बीट लावले. आई लागला
मोबाईल लागलाय,
नाही, माझ्या हाताला लागलं.
मोबाईल नाही लागला,
तुमच्या फोनला लागलं तर मला मार.
जातो समोर
पप्पा पोहोचलो आपण. हा
हॅलो
तर गाईज आपण पोहोचलेलो आहोत कोंडेश्वरला. समोर बघा.
आणि या इकडे बघा पार्किंगसाठी टू व्हीलरसाठी वगैरे जागा आहे इकडे. आणि इकडे पुढेच मंदिर आहे आणि या इकडे स्टॉल वगैरे आहेत. तुम्हाला ओटी वगैरे पाय पाहिजे असेल तर नारळ फुलं वगैरे या इकडे आहेत. तर इकडे समोरच मंदिर आहे.
मध्ये काय लागलं?
कुठे काय दिलंय
मध्ये काय लागलं?
हे बॅरिकेड लावलेत. इकडे चप्पल स्टँड आहे, इकडे चप्पल वगैरे काढू शकता. आता मस्त बनवलं हे मंदिर. हे तर खूप शांत असं वातावरण आहे इकडे आणि निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं आहे कोंडेश्वर मंदिर.
तिकडे तिकडे
पावसाळ्यातला इकडे नजारा खूप जबरदस्त असतो, पण पावसाळ्यात इथे बंदी असते, कारण इथे एक सुंदर असा waterfall आहे आणि जे पर्यटक येतात ते अतिरेक करतात आणि मग दुर्घटना घडते.
आणि तिकडे लोक पण कांदा काढतात.
त्याच्यामुळे लोकल पंचायत असेल किंवा नगरपालिका असेल तर त्या त्यावेळेला अतिवृष्टी असते तेव्हा इकडे बंदी असते.
आता इकडे
एकदम थंड वातावरण एकदम. आणि बघा इकडेचा धबधबा असतो, इथे पावसाळ्यात पूर्ण हे पाण्याने भरलेला असतो. जे भोज धरण आहे त्याचंच पाणी इकडे असतं.
तिकडे चालू आहे आपण ते पाणी भरते.
हम्म? थोडंसं पाणी येतं. श्री क्षेत्र कोंडेश्वर देवस्थान.
मध्ये जायला व्हिडिओ करायला नाही आहे.
कोण बोलला? इकडे समोर हा धबधबा आहे. इकडे बॅरिकेड लावलेत, कारण इकडे पावसाळ्यात लोक आतमध्ये जातात त्याच्यासाठी. सो चला आतमध्ये जाऊया, दर्शन घेऊया. तुला हात पोचणार आहे का?
तिकडे चला.
कुठे?
तिकडे
आधी आतमध्ये आहे मंदिर.
दूध बीध काय घेतलं
काय असंच पाया पडायचं.
हे इकडे मंदिर आहे आणि खूप छान असं दर्शन झालं आहे. खूप छान असं वातावरण आहे इथलं आणि निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे श्री क्षेत्र कोंडेश्वर देवस्थान. आणि याच्या बाजूलाच हा कोंडेश्वर धबधबा आहे. पावसाळ्यात इकडे पूर्ण पाणी भरलेलं असतं आणि जेव्हा ट्वेंटी सिक्स जुलै झालेलं I think दोन हजार पाचमध्ये, त्यावेळेला इथे पूर्ण जी कुंड वगैरे होती ती बुजली गेली, कारण खूप अतिवृष्टी झालेली. तेव्हापासून इकडे हे बॅरिकेड्स वगैरे लावलेत आणि ते पावसाळ्यात काही पर्यटक येतात, ते अतिरेक करतात आणि तिकडे वरती जातात, वरून उड्या वगैरे मारतात, मग काही अपघात होतात. त्याच्यामुळे मग इथे प्रशासन बंदी आणते पावसाळ्यात. सो पावसाळ्यात इकडे सोडत नाही मंदिरामध्ये, कारण शनिवार रविवार खूप इकडे हे पोलीस बंदोबस्त असतो, त्यावेळेला इकडे कोणाला सोडत नाही. बाकी इतर वेळेला तुम्ही येऊ शकता आणि खूप छान असं दर्शन घेऊ शकता आणि छान असं इकडे पाहू शकता. तर मंडळी खूप छान असं दर्शन झालेलं आहे श्री क्षेत्र कोंडेश्वर. कोंडेश्वर म्हणजे हे जे पिंड आहे, शिवपिंड आहे, ती कोंडीमध्ये आहे का कोंडीमध्ये. बाकी याचा काय मंदिराचा कुठे संदर्भ भेटत नाही गुगल केला तरी पण. ही जी स्वयंभू मंदिर आहे आणि एका कोंडीमध्ये आहे आणि बाजूला सगळ्या कोंडी आहेत, तर त्याच्यामुळे या मंदिराला कोंडेश्वर असं नाव पडलेलं आहे. आणि महाशिवरात्रीला इथे जत्रा भरते. बाकी श्रावणी सोमवार असतात तेव्हा इथे खूप भाविक येतात दर्शनासाठी आणि दर्शनाचा लाभ घेतात. छान असा निसर्गाच्या सानिध्यात हे मंदिर आहे, पाहू शकता तुम्ही इथे किती शांतता आहे आणि सकाळचं एक नंबर वातावरण असतं. पावसाळ्यात तर नयनरम्य वातावरण असतं, पण पावसाळ्यात थोडे रिस्ट्रिक्शन असतात, काही जे पर्यटक येतात मस्ती करतात त्याच्यामुळे. सो खूप छान असं दर्शन झालेलं आहे. बऱ्याच वर्षांनी मी इकडे आलेलो, म्हणजे I think चार पाच वर्षांनी आलो. तेव्हा एवढं काही रिस्ट्रिक्शन नसायचे. आणि आज आज सोबत आहे आरव. तेव्हा इकडे असं सभामंडप वगैरे काय बांधलेलं नव्हतं, एक मंदिरच होतं फक्त. सो आता इथे खाण्यापिण्याचे स्टॉल वगैरे आहेत, तर नक्कीच एकदा विजिट द्या या इकडे. आपला बदलापूर पूर्वेला उतरून तिकडून तुम्हाला ऑटो रिक्षा भेटतात. कोंडेश्वरचा रिक्षा स्टँड आहे तिकडून I think दोनशे तीनशे रुपये घेत असतील. सो खूप छान असं मंदिर आहे. बदलापूर स्टेशनपासून हार्डली सहा किलोमीटर अंतर आहे या इथलं. तर नक्कीच एकदा विजिट द्या आणि या श्री क्षेत्र कोंड कोंडेश्वराचं दर्शन घ्या. सो आता आम्ही निघतो इथून. इकडे पण असा एक छान धबधबा आहे, पाहू शकता. आता पाणी नाही आहे, पाऊस नाही पण. आणि वरतीच तिकडे bhoj dam आहे, तिथे पण तुम्ही एन्जॉय करू शकता. कोंडेश्वरचं दर्शन घेतल्यानंतर इथे एक अजून एक मंदिर आहे आणि खूप छान असा आता इथे ब्रिज बांधला आहे. पावसाळ्यात तिथे जबरदस्त व्ह्यू असतो. सो आता बघूया इकडे जाऊन ते मंदिर. आज आपला सोबती आरव आहे ना. आरव, कसा वाटला तुला? तू पहिल्यांदाच आला ना आरव? पहिल्यांदाच आला ना? इकडे छान व्ह्यू आहे. पावसाळ्यात जबरदस्त असतो.
विहीर आहे तिकडे, विहीर मध्येच विहीर बांधली आहे त्या लोकांसाठी काम करते. पप्पा इकडे बुलबुले उठतात म्हणजे मासे.
मासे असणारच पाण्यात.
वा,
वाव.
एक पण बाहेर नाही येते.
<laughs> हा एक मिनिट.
माझा एक फोटो काढा ना फक्त.
श्री क्षेत्र कोंडेश्वर देवस्थान, बाबाची समाधी. हा इकडे समाधी आहे.
चला बघून घेऊया.
तर मित्रांनो या इकडे जे होतं ते समाधी होती, बाबा बाबांची समाधी म्हणून आहे तिकडे श्री क्षेत्र कोंडेश्वर. आणि हा इथे छान असा ब्रिज बांधलाय.
पप्पा मला इथे उभं राहून एक फोटो काढायचा आहे.
पहिला ब्रिज नव्हता, आताच I थिंक एक दोन वर्षापूर्वी बांधलाय.
पप्पा मला इकडे उभं राहून ब्रिज फोटो काढायचा.
काय बोलतो?
इथे उभं राहून फोटो.
हां थांब जरा, फोटो काढ बोलतो अरे.
इकडे इकडे.
सो खूप छान दर्शन पण झालं आणि आज मस्त प्रसन्न वातावरण. आज संडे असल्यामुळे बरेचसे भाविक आलेले आहेत. इकडे पाहू शकता, इकडे टेम्पो ट्रॅव्हलर्स पण आले. आता बऱ्यापैकी गाड्या आल्या आहेत. सो खूप छान असं वातावरण आहे. संध्याकाळचं पण आलं तर खूप छान असं वातावरण असतं. सकाळी सकाळी झालं तर मस्तपैकी थंडीच्या दिवसात धुकं पण पाहायला भेटेल. हो, खूप छान दर्शन झालं आहे. नक्की एकदा या मंदिराला व्हिजिट जा. तर जायचं ना आराव घरी आता? चला तर आता जाऊया घरी. आता वाजलेत साडे अकरा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे बदलापूरमधलं श्री क्षेत्र कोंडेश्वर दाखवण्याचा प्रयत्न केला. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे. सो नक्की व्हिडिओला आवडला तर लाईक करा.
पप्पा
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारची बेली दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच भेटेल.
पप्पा तो कुठचा रस्ता होता डॅमचा?
चला तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, take care. हां बोल काय?
कुठचा डॅम होता तो?
तो bhoj dam.
भुज डॅमला पुढच्या वर्षी.
हां भोज डॅमला पुढच्या वर्षी असं आरा बोलतोय पावसाळ्यात. सो चला, फोटो काढायचा होता ना तुला?
इकडे.
तिकडे काढायचा आहे, चल.